राजगड त्या ठिकाणी राजगड लोक स्वप्न पाहिजे कि आपल्याला जाऊन दर्शन गाव त्या ठिकाणी वास्तव्याची संधी मिळावी परंतु आज परिस्थिती अशी आहे त्या ठिकाणी फक्त वयस्कर लोक राहतात एकी तरुण त्या ठिकाणी राहायला नको म्हणतोय कारण मागे एक असं आहे की त्या ठिकाणी कुठली रोजगाराची संधी उपलब्ध नाहीये म्हणून माझी आपण विनंती आहे त्या गड किल्ल्यांचं संवर्धन आहे त्याचे प्रश्न मार्गी लागले पाहिजे नाही लागले तर भविष्यकाळ भोर राजगड या ठिकाणी एकही तरुण मुलगा वास्तव्यास राहणार नाही याचा आपण थोडा विचार करावा त्याचप्रमाणे माझ्या मुळसे तालुक्यामध्ये एम आय डी सी आहे परंतु त्या ठिकाणी तिसरा चौथा टप्पा आहे त्या ठिकाणी आपण यामा सिक्के टाकलेले आहेत परंतु त्या ठिकाणी कुठलंही काम झालेलं नाही लोकांना गेली अठरा वर्ष झाले त्या ठिकाणी कुठलंही काही काम करता येत नाही त्याचप्रमाणे त्या ठिकाणी लोकवस्ती वाढत असल्याने नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे समस्या वाहतुकीच्या आहेत त्या समस्या भेडसावत आहेत तेव्हा आपण विनंती आहे त्या ठिकाणी एकतर आपण डीपी फायनल पी एम आर फायनल करावा नाहीतर त्या भागासाठी एक सक्षम पर्याय म्हणून डीप सातार गाव आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरीकरण आहे त्या ठिकाणी ते नपा मनपामध्ये घ्यावं याचा ठिकाणी आपण विचार करून प्रथम काल शिवनेरी या ठिकाणी स्वराज्य ध्वज उभा करण्याचं जे मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आश्वासन दिलं त्याबद्दल आपला आभार मानत असताना स्वराज्याची राजधानी राजगड असन किंवा ज्या ठिकाणी स्वराज्याचं पहिलं तोरण मानलं तोरणागड असन या ठिकाणी सुद्धा स्वराज्याचा आपण ध्वज उभा करावा अशा ठिकाणी आपला ज्या मी विनंती करतो धन्यवाद